श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे वाचक, साधक, गुरुचरित्राचे अभ्यास करणारे दत्तभक्त, या सर्वांना माझा नमस्कार. या गुरुचरित्र विचाराच्या, गुरुचरित्र अभ्यासाच्या या प्रवचन मालेतला हा जो पुढचा भाग आहे, या भागामध्ये आपण थोडा अभ्यास, थोडा विचार या कथांचा करणार आहोत. मागच्या भागामध्ये रजकांना वर दिला, बिदरला राज्याच्या राजाच्या पोटी त्यांचा जन्म झाला. ही कथा पुढं पन्नासाव्या अध्यायामध्ये येणार आहे, त्यावेळी आपण त्याचा विचार करूया. नंतर श्रीपाद श्री वल्लभांनी अश्विनवद्य द्वादशी म्हणजे गुरुद्वादशीच्या दिवशी मृग नक्षत्रावर अ भगवती कृष्णावेणी मातेच्या जलाशयात अवतार समाप्ती केली आणि आपल्या निजधामाला निघून गेले. असा कथाभाग आपण बघितला. सिद्धांनी नामधारकांना सांगितलं की जरी लौकिकदृष्ट्या श्रीपाद श्रीवल्लभाने अवतार समाप्ती केली असली तरी सुद्धा अजून सुद्धा गुप्त रूपानं, पादुका रूपानं ते कुरवपूरमध्ये राहतात आणि आपल्या भक्तांच्यावर ते कृपा करतात. इतकं सुंदर तीर्थ आहे, इतकं सुंदर तीर्थक्षेत्र आहे की मनातली कुठलीही इच्छा घेऊन आपण तिथे गेलो, भक्तीनं निष्ठेनं श्रीपाद श्रीवल्लभांची आराधना केली, उपासना केली तर निश्चितपणानं श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा आपल्यावर होते. आता आपली जी कथा आहे ती कथा नवव्या अध्यायातून दहाव्या अध्यायात येते. नामधारकांनी विचारलं सिद्धांना की या कुरवपूरचा महिमा तुम्ही मला सांगा. एकदा म्हणता श्रीपाद श्री guru अवतार समाप्त करून निजधामाला निघून गेले, एकदा म्हणता गुप्त रूपानं कुरवपूरमध्ये राहतात, याचा विस्तार करून मला तुम्ही सांगा. सिद्ध नामधारकांना सांगतायत की कार्यकारणे अवतार होती, जसं कार्य असेल त्याप्रमाणे भगवान परमात्मा अवतार धारण करतो.
दुर्वासांनी अंबरीशांना शाप दिला, तो शाप देवाने आपल्यावर घेतला आणि तिथून ही अवतार परंपरा सुरू झाली. पुन्हा एकदा या सगळ्या अवतारांचं चरित्र या सिद्धांनी नामधारकांना सांगितलं आणि असंही सांगितलं की जसा परशुरामांचा अवतार आहे, परशुराम हे सप्तचिरंजीवापैकी एक आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश बिभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः. हे परशुराम चिरंजीव आहेत, अजून सुद्धा आहेत. जसे अश्वत्थामा अजून सुद्धा शूलपाणेश्वराच्या जंगलात भेटतात. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रामध्ये आपण कथाभाग बघितला की अश्वत्थामांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे स्वामी महाराजांना. तसंच हे जे परशुराम आहेत, हे परशुराम अवतार समाप्त केला त्यांनी, परंतु अजून सुद्धा ते आहेत, कारण ते चिरंजीव आहेत. पुढचा अवतार प्रभू रामचंद्रांचा व्हायचा होता, त्यामुळे तो अवतार त्या ठिकाणी समाप्त केला. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण एक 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 अवतार झाले. दत्तात्रेयांचा अवतार झाला, श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला. आता नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा अवतार होणार आहे म्हणून फक्त हे अदृश्य झालेले, परंतु गुप्त रूपानं, पादुका रूपानं अजून सुद्धा ते कुरवपूरमध्ये वास करतात आणि भक्तांच्यावर कृपा करतात. हे सांगत असताना सिद्ध नामधारकांना सांगतात की या कुरवपूरचा महिमा मी काय वर्णन करू, मी पामर आहे, मी शब्दानं त्या क्षेत्राचा महिमा वर्णन करू शकत नाही. फक्त तुला एखादा दृष्टांत मी सांगतो. आणि दृष्टांत सांगायच्या पूर्वी त्याने एक सुंदर सिद्धांत सांगून ठेवला की साधकांच्यावर गुरुकृपा जर व्हायची असेल तर काय काय आवश्यक आहे. त्याने असं सांगितलं की गुरुकृपा वृथा नव्हे जाणं. तुम्ही जी गुरुभक्ती करता की गुरूंची सेवा करता ती वृथा म्हणजे कधीही फुकट जात नाही. परमात्मा कधीही भक्तांना निराश होऊ देत नाही, नाराज होऊ देत नाही, प्रत्येकावर कृपा करतो, परंतु गुरुभक्ती पाहिजे. आणि हे सांगत असताना एक सुंदर सिद्धांत गुरुचरित्रकारांनी वर्णन केला आणि त्या सिद्धांताला पुढे दृष्टांत दिला. सिद्धांत काय सांगितलाय? दृढ भक्ती असावी मन स्थिर, गंभीरपणे असावे धीर, तोची उतरे पैल पार, इह सौख्य परलोक. गुरूंची कृपा प्राप्त होण्याकरता या चार गोष्टींची आवश्यकता आहे. जेव्हा guru एखादं साधन देतात तेव्हा ते साधन करून आपल्याला साध्य म्हणजे परमेश्वर प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करायची आहे त्या साधकाला. तेव्हा त्या साधकाकडे काय काय असायला पाहिजे? <clears throat> पहिल्यांदा म्हणजे guru भक्ती पाहिजे, गुरूंच्या वचनावर श्रद्धा पाहिजे. आणि भक्ती कशी पाहिजे तर ते सांगतात की दृढ भक्ती पाहिजे. दुसरं सांगितलं की मन स्थिर पाहिजे. होतं काय, साधन करत असताना त्या साधनावर एक तर दृढ भक्ती नसते. दृढ भक्ती असेल तर मन स्थिर नसतं. मी करू की न करू, करू की न करू, अशी मनाची चंचलता असते त्या साधनाच्या ठिकाणी. त्या साधनाच्या ठिकाणी गंभीरपणा नसतो. आणि दुसरं म्हणजे साध्य प्राप्त करण्याकरता धीर नसतो. या चार गोष्टी आवश्यक आहेत. त्या साधनावर दृढ भक्ती पाहिजे. या साधनातूनच मला निश्चितपणानं साध्य प्राप्त होणार आहे, परमेश्वरी परमेश्वराची कृपा माझ्यावर होणार आहे, अशी दृढ विश्वास, दृढ भक्ती त्या साधनावर पाहिजे. दुसरं म्हणजे मन स्थिर पाहिजे. मन स्थिर नसतं. एखादं साधन आपण करायला लागलो की ते साधन करता करता ते साधन सोडून आपण दुसरंच काहीतरी साधन करायला चालू करतो. ते निम्मच सोडतो, तिसरंच काहीतरी चालू करतो. मनाची चंचलता असते, ती मनाची चंचलता नष्ट होऊन मन स्थिर व्हायला पाहिजे त्या साधनाच्या ठिकाणी. जसं त्या गवळ्याच्या मुलांनी दगड गोळा केली आणि त्या ठिकाणी त्या शिवालयाची कल्पना केली. आपण चंद्रसेन राजाची कथा जी बघितली शनी प्रदोषाची, तर त्यांनी त्यातलाच एक दगड घेतला आणि शिवलिंग म्हणून त्याची स्थापना केली. त्या शिवलिंगाच्या ठिकाणी, त्या दगडाच्या ठिकाणी त्यांची एवढी दृढ भक्ती होती. हे शिवलिंग, हे हा दगड म्हणजे शिवलिंग आहे. मन इतकं स्थिर होतं त्यांचं. स्थिर मनानं जशी राजानं पूजा केली शिवलिंगाची, तशी ते या दगडाची पूजा करतात. ते दगड, तो दगड म्हणजेच ते शिवलिंग आहे, अशी दृढ भक्ती त्या शिवलिंगाच्या ठिकाणी त्यांची होती. मन स्थिर होतं, चंचल नव्हतं. जरी खेळत असली तरी सुद्धा एक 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 उपचार अर्पण करत असताना मनाची स्थिरता त्या ठिकाणी होती.
आणि दुसरं म्हणजे त्या साधना ठिकाणी गांभीर्य पाहिजे. हा जर गंभीरपणा नसला तर साध्य प्राप्त होत नाही. एका ठिकाणी मी गेलेलो, त्या ठिकाणी तो घरातला जो मालक आहे तो देवाची पूजा करत होता. देवाची पूजा चालू आहे, परंतु पूजा करता करता ऑफिसमधनं फोन येत आहे. मध्येच थोडस शेअर मार्केट बघतोय, शेअर मार्केटवर चर्चा करतोय. इकडे पूजा चालू आहे तर इकडे फोन पण चालू आहे. पूजा कशी बेशी पूर्ण केली. मी त्यांना विचारलं, अहो म्हटले पूजा, म्हटलं पूजा करत असताना फोन, अहो म्हटले काय करायचं, वडिलांनी एवढे देव करून ठेवलेत, आम्हाला सकाळची वेळ गडबडीची असती, गडबडीच्या वेळीत आम्हाला होत नाही. अशा पद्धतीनं जर आपण साधना करायला लागलो तर ईश्वर प्राप्ती होईल कशी आपल्याला? त्या करायच्या उपासनेमध्ये, त्या करायच्या साधना साधनेमध्ये आपलं गांभीर्य पाहिजे का नको? प्रत्यक्ष शंकरांच्याकडनं रावणाला ते आत्मलिंग मिळालं, परंतु त्या साधनाबद्दल त्याचं गांभीर्य नव्हतं, त्यामुळं ते साधन नष्ट झालं. असं जर गांभीर्य नसलं, त्याच्याबद्दलची चेष्टा असली तर ते साधन आपल्याला साध्यापर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. आणि तिसरं म्हणजे धीर पाहिजे. साध्य मिळणार आहे, परंतु साधन करायच्या अगोदर साध्य कसं मिळेल त्यात गडबड करून चालत नाही, धीर धरला पाहिजे. मराठीमध्ये म्हण आहे, पी हळद आणि हो गोरी. असं कधी साध्याच्या बाबतीत घडत नाही. गुरुकृपा व्हायची असेल, परमेश्वर कृपा व्हायची असेल तर गुरूंनी जे दिलेलं साधन आहे त्या साधनावर पूर्ण विश्वास, मन स्थिर, गांभीर्य आणि मनात मनामध्ये धीर असणं, धीर धरणं हे फार गरजेचं आहे. गडबड करून चालत नाही. या चार गोष्टी एकत्रित झाल्या की इहलोकी तर पूर्ण सौख्य मिळतच, परंतु उत्तम अशा प्रकारचा परलोक म्हणजेच भगवंताची प्राप्ती आपल्याला मृत्यूनंतर प्राप्त होते. हा सिद्धांत सांगितला, एका ओळीचा फक्त, एका ओळीचा फक्त सिद्धांत आहे. आणि हा सिद्धांत सिद्ध करण्याकरता ते दृष्टांत देतात. सांगतात की एक दृष्टांत तुला सांगतो, ऐक म्हटले.
काश्यप गोत्राचा एक द्विज म्हणजे ब्राह्मण की ज्याचं नाव वल्लभेश आहे. हा वल्लभेश कोण आहे तर हा व्यापारी आहे, व्यापार करणार आहे, सुशील आहे, धर्मानं आचरण करणार आहे, व्यापार करून आपला उदीम म्हणजे आपला प्रपंच चालवणारा हा ब्राह्मण आहे. दरवर्षी कुरवपूरला जायचं, उपासना करायची, साधना करायची, गुरुपादुकांची पूजा करायची, असा त्याचा नित्य नेम. दरवर्षी एकदा तर काय विना यात्रेला जायचं. श्रीपाद श्रीवल्लभांच्यावर पूर्ण निष्ठा, पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा या वल्लभेशी. एकदा ह्यानं नवस बोलला. काय नवस बोलला की व्यापारामध्ये जर मला फायदा झाला तर कुरवपूरला जाऊन एक हजार ब्राह्मणांना जेवण घालायचं, ते मागतील ते पक्वान्न करून जेवण घालायचं, भोजन द्यायचं, असं त्यानं नवस बोलला. नवस बोलला. सदो सदा सर्व काळ श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणांचं चिंतन, अखंड नामस्मरण, गुरुचरित्रकारांनी वर्णन केलंय. चरण ध्यातसे मानसी, <clears throat> मनामध्ये ते सदोदित गुरुचरण त्याच्या मनामध्ये सदोदित आहे, सदोदित नामस्मरण चालू आहे, भजन चालू आहे. आणि एकदा व्यापार करण्याचा निश्चय त्यानं मनामध्ये केला, ते सगळं भरपूर साहित्य व्यापाराचं बरोबर घेतलं आणि तो व्यापार करण्याकरता म्हणून निघाला. या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात. तो ज्या ज्या गावात गेला त्या त्या ठिकाणी त्याला भरपूर फायदा झाला, मनामध्ये आनंद झाला. ज्या ज्या ठिकाणी तो गेला त्या त्या ठिकाणी त्याला व्यापारामध्ये फक्त फायदाच झाला. तो ज्यावेळा परत आला तेव्हा त्यानं बघितलं की मला जेवढा फायदा दरवर्षी होतो त्याच्यापेक्षा शतगुण म्हणजे शंभर पटीनं आपल्याला फायदा झाला. आनंद वाटला. ते सगळे पैसे त्याने घेतले आणि आता नवस फेडण्याकरता म्हणून तो कुरवपूरला निघाला. मन उतावीळ झालंय. कधी एकदा कुरवपूरला जातो आणि कधी एकदा नवस फेडतो. निघाला. तो जात असताना झालं काय तर काही चोरांनी याला बघितलं. जवळ पैसे आहेत आणि हा निघालाय हे त्यांनी बघितलं आणि ते चोर काय आहेत, त्या चोरांनी वेश पालटला आणि ते पण त्याच्याबरोबर निघाले.
निघाले, थोडीशी ओळख झाली प्रवास करता करता, आणि ओळख झाल्यावर थोडं बोलाचाली चालू झाली, एकत्रित चर्चा सुरू झाली. तेव्हा या चोरांनी त्याला सांगितलं की आम्ही पण कुरवपूरलाच निघालोय, दरवर्षी कुरवपूरला जायचं, पादुकांची पूजा करायची, अर्चन करायचं, ब्राह्मण भोजन करायचं, असा आमचा सुद्धा दरवर्षीचा नियम आहे. आम्ही पण कुरवपूरलाच निघालोय. म्हटले चला, म्हटले आपल्याला एकमेकाला सोबत होईल, म्हणून ते सगळे एकत्रित कुरवपूरला निघाले. त्याचं मनामध्ये चिंतन चालू आहे, नामस्मरण चालू आहे, आणि नामस्मरण करता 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 कुरवपूर जवळ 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 यायला लागलं. आणि आता पुढचा जो कथाभाग आहे तो आपल्याला पुढच्या भागामध्ये बघायचा आहे. या ठिकाणी माझ्या वाणीला मी विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.